श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की श्रावण मास सुरू झालेला आहे आणि उद्या आहे पहिला श्रावण सोमवार. तर आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांच्या कोणत्या सेवा करायच्या त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर पूजा घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने कशी करायची, कारण आपण मंदिरात जर तुमच्याकडून जर झालं तर नक्की जा, कारण घरच्यापेक्षा मंदिरात जी तुम्ही सेवा करणार त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला खूप पटीने भेटणार आहे. पण उद्या श्रावण सोमवार असल्यामुळे मंदिरात खूप गर्दी असणार आहे. पण जर तुम्हाला नक्की असा वेळ भेटला किंवा तुम्हाला जर पूजा क करण्याची जर तुम्हाला संधी मिळाली तर नक्की पूजा मंदिरातच करा, ती संधी सोडू नका. पण जर नाहीच झालं तर घरच्या घरी पूजा कशी करायची, त्याच्यानंतर पहिल्या सोमवारी शिवामूठ कोणती आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे पहिला श्रावणी सोमवार आणि उद्या खूप महिला उपवास करणार आहेत. तर ज्या गर्भवती महिला आहेत त्या शक्यतो उपवास करणार नाहीत, पण त्यांनी पूजा केली तरीही चालेल, उपवास नाही केला तरीही चालेल, कारण बाळाची काळजी घेणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. तर आपल्याला अगदी आपल्याला देवपूजा करायची आहे सगळ्यात पहिले. तर त्याच्यानंतर तुम्हाला अगदी सुंदर एक ताट तयार करायचं आहे. त्याच्यानंतर ताटामध्ये तुम्हाला दिवा, अगरबत्ती असं सगळं, बेलपान, त्याच्यानंतर जे काटेरी फळ असतं ते, धोत्र्याचं फूल जे असतं ते, पांढरं फूल, वस्त्र, तर असं सगळं काही, भस्म, तर दूध, दही, पंचामृत, तुमच्याकडे जे काही पूजेचं साहित्य असेल ते पूजेचं साहित्य तुम्ही ते ताटात ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर देव्हाऱ्यासमोर तुम्हाला एक पाट मांडायचा आहे. त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून तुम्हाला त्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे, तांब्याचं ताट. त्या तांब्याच्या ताटामध्ये तुम्हाला थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी भगवान शंकरांची जी पिंड आहे, शिवपिंड, ती त्यावर ठेवायची आहे. डायरेक्ट पिंड ठेवायची नाही, खाली पांढरे तांदूळ टाका, त्याच्यावर कुंकू हळद टाकण्याची गरज नाही, फक्त तांदूळ टाका आणि त्याच्यावर पिंड तुम्हाला ठेवायची आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता ती तुमची इच्छा की अभिषेक तुम्हाला पाण्याने करायचा आहे की पंचामृताने करायचा आहे. पंचामृताने केला तरीही चांगलं आणि नसेल तरी पाण्याने जरी केला तरी अतिशय उत्तम. पण आणि तुम्ही फक्त दुधाचा सुद्धा अभिषेक करू शकतात. दूध हे थंड असतं आणि भगवान शंकरांना थंड ज्या वस्तू आहेत त्याचाच अभिषेक करावा, जसं की मध आहे, दही आहे, दूध आहे, पाणी आहे, याने तुम्ही अभिषेक करू शकतात.
अभिषेक केल्यावर तुम अभिषेक करताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे जोपर्यंत तुम्ही अभिषेक करत नाही. त्याच्यानंतर पूर्ण पंचामृताने पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर स्वच्छ पाणी त पिंडीवर टाकायचं आहे. त्याच्यानंतर ती पिंड उचलून तुम्हाला त्या ताटात ठेवायची आहे. जे आपण ताट मांडलेलं आहे त्याच्यामध्ये तांदूळावर तुम्हाला ही शिवपिंड ठेवायची आहे. त्याच्यानंतर शिवपिंडीला तुम्हाला भस्म लावायचा आहे. तीन बोटाने ब्रह्मा विष्णू महेश असे आपण ती तीन जे बोटं असतो याने भस्म लावत असतो. तर भस्म तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर भगवान शंकरांना तुम्हाला पांढरं फूल अर्पण करायचं आहे, काटेरी फळ अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल जर असेल तर ते अर्पण करा, एखादं फळ अर्पण करा, कापसाचं कापसाचं जे आपण वस्त्र तयार करतो ते अर्पण करा. तर हे अर्पण झाल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांना बेलपान जे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे हे तुम्हाला व्हायचं आहे. तुमची इच्छा तुम्हाला एक व्हायचं, पाच व्हायचे, एकशे आठ व्हायचे, जशी तुमची इच्छा त्या पद्धतीने तुम्ही भगवान शंकरांना बेलपान अर्पण करू शकतात. तर बेलपान अर्पण करताना तुम्हाला तुम्हाला जर भगवान शंकरांची शिवाष्टोत्तर नामावली जी आहे ती जर म्हणता आली तर नक्की म्हणा. भगवान शंकरांची एकशे आठ नावं जी आहेत, एक एक बेलपान व्हायचं आणि त्याच्यानंतर एक एक भगवान शंकरांची नावं जी आहेत ती तुम्ही घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बेलपान जे आहे ते पालथं तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर व्हायचं आहे. तर ही झाली आपली साधी सोपी पूजा. तर त्याच्यानंतर शिवामूठ कोणती आहे, तर उद्या पहिला श्रावण सोमवार, तर तांदूळ जे आहे तर पहिली शिवामूठ तांदळाची असणार आहे आणि आपल्याला आपल्या हातामध्ये पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा, भ्रातारण आवडतीची आवडती कर रे देवा. हा जो मंत्र आहे थोडा कठीण आहे, तर त्याच्यामुळे <laughs> थोडं थोडं वाचूनच सांगितलं मी तुम्हाला. तर हा जो मंत्र आहे हा तुम्हाला शिवामूठ अर्पण करताना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मी हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल. तर हा मंत्र म्हटलं गेल्यावर तुम्हाला शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. आता आल्या सेवा. तर आता ही झाली साधी सोपी पूजा तुम्ही जी केली ती भगवान शंकराची. त्याच्यानंतर तुम्हाला सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर त्याच्यानंतर तुम्ही शिवस्तुतीचं शिवमहिमा, त्याच्यानंतर शिवस्तुती, त्याच्यानंतर तुम्हाला रुद्राभिषेक जर करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला शिवस्तोत्र नामावली, जसं की आपण बेलपान वाहताना तुम्ही ओम नमः शिवायसुद्धा म्हणू शकतात, पण शिवस्तोत्र नामावलीसुद्धा म्हणू शकतात. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम जे आहे याने तुम्हाला सेवेची सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर अगदी आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवलीलामृताचा जो अकरावा अध्याय आहे याचं पठण करायला विसरू नका, कारण तुम्ही हा एक अध्याय जरी पठण केला तर तुम्हाला रुद्राध्यायाचं जे फळ आहे ते मिळत असतं. तर या काही सेवा होत्या की ज्या तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारी करायच्या आहेत आणि अशी घरच्या घरी तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने पूजासुद्धा करायची आहे. आणि त्यासोबत या सेवा तुम्हाला जर अजून काही जास्त सेवा करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही करू शकतात. जसे की महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करू शकतात किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं तुम्ही या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. सेवा करायला कोणालाही बंधन नाही, ज्याची जेवढी इच्छा असेल त्याने तेवढी सेवा करावी, कारण सेवा केलेल्याचं फळ हे कधीच वाया जात नाही.